हिंगोली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने आज बासंबा फाट्यावर शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी 2 तास रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात हिंगोली संपर्क प्रमुख बबनराव थोरात, माजी खासदार शिवाजी माने, जिल्हाप्रमुख गोपू पाटील, संदेश देशमुख, परमेश्वर मांडगे, गणेश शिंदे आदींसह मोठ्या संख्येने शिवसैनिक सहभागी झाले होते. रस्ता 2 तास पूर्णतः बंद होता. पोलीस बंदोबस्तही मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आला होता. हिंगोली लाईव्ह साठी चंद्रकांत वैद्य, मुख्य संपादक, हिंगोली.
सरकारला त्यांना जाणीव करून द्यायची की मागच्या निवडणुकीच्या वेळेस आपण जी जी काही आश्वासनं, जी जी काही वचनं तुम्ही जनतेला दिली होती, शेतकऱ्यांना प्रामुख्यानं दिली होती, त्या वचनांची वचनपूर्ती तुम्ही कधी करणार आहात?
सर्कल प्रमुख, माजी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत सदस्य सर्वांना मीटिंगसाठी आमंत्रित केलेला आहे.
ते हा जाब विचारण्यासाठी आम्ही शिवसेनेच्या वतीनं, ओरिजिनल शिवसेना त्याच्या वतीनं आम्ही हा जाब सरकारला विचारत आहोत.
शासकीय विश्रामगृह
खरं म्हणजे या सरकारनं सगळ्यात जास्त उपेक्षित वर्ग जर कुठला असेल तर तो शेतकरी वर्ग आहे. तुम्ही काल परवाच पाहिलं असेल, या महाराष्ट्रामध्ये सगळीकडं वादळानं, चक्रीवादळानं थैमान घातलेले. आमच्या भागातलं प्रमुख असलेलं केळीचं पीक हे उद्ध्वस्त झालेलं आहे. कधी नाही ते आलेला आमचा ताटातला घास हा निसर्गानं हिनावून घेतलाय. एकीकडं आपण म्हणतोय की निजामासारखं हे सरकार वागत आहे, दुसरीकडं निसर्गाची अवकृपा झालेली आहे. नुसतं शेतकऱ्यांना भूलथापा दिल्या जातात. आम्ही तुम्हाला विमा देऊ, आम्ही तुम्हाला तुमचं कर्ज माफ करू, आम्ही तुम्हाला बियाणं मोफत देऊ, आम्ही तुम्हाला खतांचे भाव माफ करू, कमी करू. कुठलं काय केलंय? आज खताचे भाव पहा तुम्ही, गेल्या वर्षीपेक्षा जास्तीचे वाढलेले आहेत. उलट आम्हाला शेतकऱ्यांना शेती करण्यासाठी आम्ही दरवर्षी बँकांच्या दारामध्ये जातो, पीक कर्जाची मागणी करतो. किती टक्के पतपुरवठा केला या सरकारने? या वर्षाची आकडेवारी या सरकारने घ्यावी, अर्थमंत्र्यांनी घ्यावी. केवळ 20% कर्ज पुरवठा, ज्याला आपण म्हणतो शेतीसाठी हा जो कर्ज पुरवठा आहे तो या सरकारनं केलेला आहे. म्हणून मला आपल्या मार्फत विनंती करायची आहे या सरकारला, तुम्ही जर ह्या मागण्या आमच्या त्वरित जर मान्य नाही केल्या, यामध्ये जर या सरकारनं जर लक्ष नाही घातलं तर सबंध महाराष्ट्र हा पेटून उठल्याशिवाय राहणार नाही. आम्ही तर आमच्या मागण्या मान्य करूनच घेऊ तो, परंतु आम्हाला त्या शांततेनं घ्यायच्यात. आम्हाला कुठलाही हिंसाचार करायचा नाही. परंतु तुम्हाला दुसरी भाषा कळत नसेल ना, तर शिवसेना ही तिच्याच भाषेत तुम्हाला उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही, हे आम्हाला या ठिकाणी सांगायचे. या आज शेतकऱ्यांकडं, आमच्याकडे ट्रॅक्टर आलेत. आम्ही काल ट्रॅक्टरच्या स्वरूपानं ट्रॅक्टरचं आंदोलन केलंय, परंतु आजही सरकारनं विसरू नाही. आमच्या घरातली रुमणे हे जशाला तशी आहेत. उद्या ते जर बाहेर आले, शेतकऱ्यांना तुम्ही मजबूर करू नका, ते रुमणे काढण्यासाठी तुम्ही मजबूर करू नका. हा इशारा तुमच्या मार्फत मला सरकारला द्यायचा आहे. धन्यवाद.